शिरपूर येथील दी शिरपूर मर्चंट बँकेत 5 लाख रुपयापर्यंत ठेवी असलेल्या ठेवीदारांना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या Deposit Insurance and Credit Guarantee कॉर्पोरेशनतर्फे विम्याच्या रकमा अदा करण्यात येणार असून ठेवीदारांनी मर्चंट बँकेत जाऊन दाव्याचे अर्ज भरावे, असे आवाहन बँकेचे चेअरमन डॉक्टर मनोज महाजन यांनी केलं आहे. डॉक्टर महाजन यांच्या पत्रकानुसार मर्चंट बँकेतील 5 लाख रुपयापर्यंतच्या ठेवींना रिझर्व्ह बँकेचे विमा संरक्षण प्राप्त आहे. बँकेच्या सद्यस्थितीत अशा ठेवीदारांना त्यांच्या हक्काच्या रकमा मिळाव्यात यासाठी रिझर्व्ह बँक, DICGCसह विविध संस्थांकडे पाठपुरावा सुरू होता. त्याला यश प्राप्त झालं आहे. DICGCतर्फे बँकेतील 5 लाख रुपयापर्यंत ठेवी असलेल्या सुमारे 70 कोटी रुपयांच्या रकमा अदा करण्यात येणार आहेत. त्यामुळे ठेवीदारांना मोठा दिलासा मिळाला आहे. या रकमा प्राप्त करून घेण्यासाठी संबंधित ठेवीदारांनी विम्याच्या दाव्याची कागदपत्रे 23 मेपर्यंत सादर करण्याची आहेत. त्यासंबंधातील दावा अर्ज व अन्य माहिती ठेवीदारांसाठी बँकेत उपलब्ध करून देण्यात आली आहे. या अर्जासोबत स्वतःच्या आधार लिंक असलेल्या पर्यायी बँक खात्याचा तपशील देखील जोडावायचा आहे. 5 लाखापर्यंत ठेवी असलेल्या ठेवीदारांनी बँकेत जाऊन अर्ज भरावे, असे आवाहन डॉक्टर मनोज महाजन यांनी केले आहे.